महाराष्ट्र शासनाच्या वतीने विकसित महाराष्ट्र ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीस उपक्रम राबवण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाशी संबंधित विद्यार्थी, कर्मचारी आणि शिक्षकांनी अभिप्राय पाठवण्याचे आवाहन कुलसचिव डॉक्टर प्रशांत अमृतकर यांनी केलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या विकसित महाराष्ट्र ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीस उपक्रमाच्या अनुषंगाने राज्यातील आदिवासी विकास विभागामार्फत राज्यातील आदिवासी समुदायाच्या विकासाच्या दृष्टिकोनाने व्हिजन डॉक्युमेंट दोन हजार सत्तेचाळीस तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. हे व्हिजन डॉक्युमेंट प्रगतशील, शाश्वत, सर्वसमावेशक तसेच सुशासन या चार प्रमुख आधारस्तंभांना केंद्रस्थानी ठेवून तयार करण्यात येणार आहे. विद्यापीठातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अधिकारी तसेच विद्यार्थी आदींकडून अभिप्राय मागवण्यासाठी कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांच्या आदेशानुसार अधिष्ठाता डॉक्टर संजय साळुंके, प्राध्यापक समन्वयक उपकुलसचिव डॉक्टर गणेश मंजा, अधिकारी आणि शिक्षकेतर कर्मचारी समन्वयक तर विद्यार्थी समन्वयक म्हणून विद्यार्थी विकास संचालक डॉक्टर विलास अंभुरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना संकेतस्थळावरील अथवा क्यू आर कोड स्कॅन करून आपले बहुमूल्य अभिप्राय चोवीस जुलै पर्यंत नोंदवावे असे डॉक्टर अमृतकर यांनी आवाहन केलं आहे.